हृदयविकाराच्या झटक्याची लक्षणे प्रत्येक व्यक्तीनुसार बदलत असतात. काही लोकांना सौम्य लक्षणे आढळतात, काही लोकांमध्ये गंभीर लक्षणे असू शकतात. आता हे देखील शक्य आहे की काही लोकांमध्ये कोणतीही लक्षणे बघायला मिळणार नाही. पण सामान्यतः हृदयविकारामध्ये कोणती लक्षणे दिसतात हे आज आपण इथे बघणार आहोत. नंबर एक, छातीचे दुखणे. आता हे छातीचं दुखणं कशा प्रकारचं असतं तर प्रेशर, घट्टपणा, दाबणे किंवा दुखणे अशा प्रकारे छातीमध्ये दुखायला लागते. छातीमध्ये साधारणपणे मध्यभागी दुखणं खूप काळ असू शकतं आणि हे जास्त काळ टिकूही देखील शकतं. त्यानंतर इतर भागात अस्वस्थता आपल्याला पाहायला मिळते. हार्ट अटॅकमध्ये सामान्यतः छातीपासून वेदना स्टार्ट होतात आणि लेफ्ट खांदा जो आहे, लेफ्ट खांदा तिथे ते रेडिएट होतात. जे दुखणं असतं ते छातीपासून लेफ्ट खांद्यापर्यंत येतं. मग त्याच्यानंतर पूर्ण लेफ्ट हातामध्ये ह्या वेदना पसरायला लागतात. त्याचप्रमाणे पाठीचा पाठीमागचा भाग, मान, जबडा, दात किंवा कधी कधी वरच्या पोटापर्यंत ह्या वेदना पसरत असतात. हार्ट अटॅक आल्यानंतर अशा प्रकारे छातीचं हे दुखणं असतं. धाप लागणे किंवा श्वास घेताना त्रास होणे, कारण का हार्ट अटॅकमध्ये आर्टरीज ब्लॉक असतात किंवा ब्लड वेसल्स ब्लॉक झालेले असतात. त्यामुळे आता काय होतं, ऑक्सिजन सप्लाय आपल्या शरीरामध्ये कमी पडायला लागतो आणि त्यामुळे धाप लागणे किंवा श्वास घेण्यास त्रास होणे ही लक्षणे दिसू शकतात. आता ह्याच्या व्यतिरिक्त इतर कोणती चिन्हे आपल्याला दिसू शकतात तर कोल्ड स्वेट म्हणजे थंड असं घाम, थंड घाम येणे, छातीत जळजळ किंवा अपचन होणे, हलके डोके किंवा अचानक चक्कर येणे यासारख्याही काही साईन्स आपल्याला बघायला मिळतील. त्याचप्रमाणे मळमळ, थकवा या सर्व गोष्टी आपल्याला हार्ट अटॅकमध्ये दिसू शकतात. तर हे होते classical signs of myocardial infarction किंवा हार्ट अटॅकची काही क्लासिकल साइन्स होते. सर्वात मेन आहे जे काही छातीमध्ये दुखणं असतं ते लेफ्ट हँडपर्यंत पोहोचलेलं असतं आणि हे क्लासिकल साईन असतं मयोकार्डियल इन्फार्क्शनचं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. व्हिडिओ थोडा देखील इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.